नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं सर्वांचं नवीन कथेमध्ये स्वागत आहे. पुण्यात पावसाळ्याची चाहूल लागली होती. ढगांनी भरलेला आकाश, रस्त्यावर पावसाचे रिमझिम सर आणि कॉलेजच्या परिसरात पसरलेला ओला सुगंध. नेहा कॉलेजची शांत स्वभावाची मुलगी नेहमीप्रमाणे लायब्ररीत बसून असाइनमेंट पूर्ण करत होती. बाहेर पाऊस सुरू झाल्याचं तिला खिडकीतून दिसत होतं, पण तिने फारसं लक्ष दिलं नाही. संध्याकाळ झाली आणि लायब्ररी बंद होण्याची वेळ आली. नेहा बाहेर पडली, पण तिच्याकडे छत्री नव्हती. ती थोडी घाईत चालू लागली, कारण घरी उशीर होऊ नये असं तिला वाटत होतं. अचानक मागून एक आवाज आला, अगं थांब, छत्रीतून ये ना. नेहाने मागे वळून पाहिलं. उंच, गोरा आणि शांत चेहरा असलेला आदित्य तिला हसत बघत होता. त्याच्या हातात काळ्या रंगाची छत्री होती. धन्यवाद, नेहाने हलकेच म्हणत छत्रीत प्रवेश केला. त्या काही मिनिटाच्या चालण्यात खूप गप्पा झाल्या. साधीशी ओळख सुरू झाली. पुढचे काही दिवस कॅम्पस, लायब्ररी, कॅन्टीनमध्ये त्यांची भेट वाढत गेली. पावसाळा हळूहळू संपला, पण त्यांचं बोलणं, हसणं आणि भेटणं वाढतच राहिलं. तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला त्यांचं नातं मैत्रीपलीकडे गेलं. नेहाच्या चेहऱ्यावर हसू आदित्यला आवडायचं आणि आदित्यच्या डोळ्यातली प्रामाणिकता नेहाला भावायची. पावसात फिरणं, गरमागरम वडापाव खाणं आणि चहाच्या कपातून धुरकटलेलं हसू वाटून घेणं सगळं जणू त्यांच्याच जगातलं होतं. एका संध्याकाळी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये बसून आदित्य म्हणाला, नेहा, तुला माहीत आहे का, पावसात तुझ्या डोळ्यातलं चमकणं मला खूप आवडतं. नेहा लाजली, पण तिला आतून एक वेगळंच सुख जाणवलं. अंतिम वर्षाच्या शेवटी आदित्यला परदेशात मोठ्या कंपनीत नोकरीची ऑफर मिळाली. ही त्याच्या करिअरसाठी मोठी संधी होती. नेहासाठी ही बातमी आनंदाची होती, पण मनाच्या एका कोपऱ्यात एक भीतीही होती. गेलास की परत येशील ना? नेहाने विचारलं. आदित्यने तिचा हात घट्ट धरला. तुझ्या डोळ्यातील पाऊस थांबवायला मी नक्की येईन. दोघांनी डोळ्यात पाणी आणत निरोप घेतला. दोन वर्ष ते एकमेकांना पत्र, ईमेल्स आणि व्हिडिओ कॉल्स करत राहिले, पण वेळ, अंतर आणि कामाच्या व्यस्ततेमुळे संवाद कमी होत गेला. नेहा अजूनही त्याची वाट पाहत होती. आणि मग एका पावसाळी सकाळी नेहाला मेल आला. आदित्यचा अपघात झाला, तो वाचला नाही. जग तिच्यासाठी थांबून गेलं. तिच्या मनातले सगळे रंग पुसले गेले. ती काही दिवस कोणाशी बोललीच नाही. पाऊस पडला की ती खिडकीत बसून त्याच आठवणीत हरवून जायची. त्या वर्षी पुन्हा पावसाळा आला. नेहा एकटीच जुन्या कॉलेजच्या रस्त्यावर चालत होती. पाऊस झिमझिम पडत होता. अचानक तिला असं वाटलं की कोणीतरी तिच्या बाजूला चालतंय. तिच्या मनात आदित्यचा आवाज घुमला, तुझ्या डोळ्यातील पाऊस थांबवायला आलोय मी.
नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. पण यावेळी तिला जाणवलं, प्रेम माणसाच्या शरीरापुरतं मर्यादित नसतं. ते आठवणीत, पावसात आणि हृदयाच्या एका गुप्त कोपऱ्यात सदैव जिवंत राहतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच हृदयस्पर्शी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.